आता आम्हाला पहिल्यापासून एवढे हे म्हणले का आता हे लय मोठा माणूस आहे, हे ते त्यांचं हे आहे, मतदानात काय होईल तेव्हापासून आम्हाला धाजू दे, ते काय करू शकते. म्हणजे जसं इलेक्शन लढलं तसं आम्हाला टेन्शनच. परत कोणते कोण म्हणले का ते आता मतदानाच्या तिथं पण काय करू शकते, पेट्रोल म्हणजे काही करू लागते, म्हणजे असं अनेक आम्हाला टेन्शन. जसं इलेक्शन सुरू झालं तसं सारखं टेन्शनच. आणि आपलं एवढं मोठा म्हणलं आता आपला बारीक पैलवान राहिला आणि मोठा पुढचा पैलवान तर एवढा जड आहे आपल्याला, म्हणजे आम्हाला सगळ्याला टेन्शन होतं ना, म्हणजे संग लढायचं कसं. मग शरद पवार साहेब आहेत ते आपल्या मुलाला एवढी साथ दिली आणि पहिल्यापासून मानते ते पवार साहेब सारखे. आता आपली तालुक्यामध्ये किती 2-3 बार त्यांची सभा झाली, त्यांच्या वयामाने ते आपल्या एवढं आपल्या मुलाकडे त्यांनी एवढी साथ दिली आपल्याला देणे, तेच आपण त्यांचं म्हणजे आभारी आहे. आपल्या एवढे मोठ्या माणसाने आपल्याला आपल्याला एवढं सहकार्य केले. अख्ख्या 7 तालुक्यांनी 7 तालुक्याचे कामच करायचे आणि त्यांची सेवाच करायची, त्यांच्या दुखासुखात आपलं कायमच म्हणजे. आणि आपला माणूस करणार पण आहे, आपला माझा मुलगा आहे ना करणार पण आहे. तुम्हाला सांगू परत माहिती वाटलं 2-2 3-3 लाखाच्या पूजा मांडल्यात कशा माणसाला कुठे याचा अपघात व्हावा, हे कुठं गाडी खाला, तुम्हाला कसं रात्र झोप नसेल तर काय. आमचा एक मुलगा इंदूरला ते आला म्हणला ताई असे पूजा मांडलं नाही काय कुठं, म्हणलं मरत नसते मला, तू टेन्शन नाही घ्यायचं. मग 2-2 3-3 लाखाच्या पूजा मांडल्या तर याचा अपघात व्हावा, हे कुठं गाडी खाली जावा, तर मला माहीत पडलं. मुलांनी सांगितलं का असं असं का चालू आहे आपलं म्हणून. ती इंदूरला माझ्या पुतण्या त्याला ताई तू टेन्शन नाही घ्यायचं, असे पूजा मांडल्या लाखाच्या आणि कोटीच्या मांडल्या त्यांनी माणसं मरतात का, तू असं टेन्शन नाही घ्यायचं. म्हणजे त्यांनी एवढा एवढा त्रास काय साधा त्रास नाही. मी एका परशाला गेली, माझे फोटो काढले असे तुमच्यासारखे मुलं तर म्हणलं आता आपल्या मुलासारखे काय व्हायचं, म्हणजे आम्हाला ते आजी संग फोटो काढायचे म्हणून म्हणले आम्ही ही काढायचे म्हणले पारनेर तालुक्यातले. नंतर त्यांनी ठरवलं काहीतरी म्हणजे आकाचा फोटो घेतले आणि काहीतरी फोटो व्हायरल करणार आहे, मग ते पण माहीत पडलं. म्हणजे असं नेहमी त्रास असं म्हणजे मागं पुढं होणार नाही पुढं होणार असं इलेक्शन केलं, म्हणजे ग्रामपंचायत इलेक्शन सारखं इलेक्शन त्यांनी लढवले.
आता तुम्ही
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.